नमस्कार मित्रांनो, तुमचं 10वी किंवा 12वीचे marksheet असेल किंवा बोर्ड प्रमाणपत्र असेल, ते original हरवलं असेल तर तुम्हाला काळजी करण्याचं काम नाही. आता फक्त एका मिनिटामध्ये तुम्ही मोबाईलच्या माध्यमातून तुमचं जे काही original marksheet असेल किंवा बोर्ड सर्टिफिकेट असेल 10वीचं किंवा 12वीचं ते डाउनलोड करू शकता. तर ते कशा पद्धतीने करायचं याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वाची वाटल्यास शेअर करायला विसरू नका. यासाठी तुम्हाला सर्वात आधी या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे तुमचं अकाउंट ऑलरेडी तयार केलेलं असेल तर डायरेक्ट लॉग इन करू शकता. नसेल, पहिल्यांदा आले असाल तर क्रिएट अ न्यू अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. यामध्ये बेसिक माहिती भरायची आहे, जसं की तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, कॅटेगरीमध्ये इंडिव्हिज्युअल. रजिस्ट्रेशन फॉर्म कशासाठी करायचं, 10वी 12वी किंवा दोन्हीसाठी करायचं असेल तर बोथ. त्यानंतर एक ईमेल ID टाकायची आहे इथे, जे तुमची युजर नेम म्हणून राहणार आहे. एक पासवर्ड टाकायचा आहे, तुमचं नाव @123, पासवर्ड कन्फर्म करायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून रजिस्टर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती ते मी टाकून घेतलेली आहे. संपूर्ण माहिती ते टाकल्यानंतर तुम्हाला आता इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर आता इथे रजिस्टर ऑप्शनवरती क्लिक करतो. त्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर दिला असेल त्यावरती एक OTP येईल, तो OTP ते टाकायचा आहे आणि प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज दिसेल, आता तुमचं अकाउंट तयार सक्सेसफुल झालेलं आहे. लॉग इन करण्यासाठी क्लिक here to log इनवरती click करायचं आहे. त्यानंतर लेफ्ट साईडला इथे तुमचं युजर नेम, पासवर्ड, कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. तुमचं इथे लेफ्ट साईडला नाव दिसेल, चेंज पासवर्डचं ऑप्शन दिसेल, लॉगआउट दिसेल. त्यानंतर welcome to इथे तुम्ही इथे पोर्टलमध्ये लॉग इन झालेले आहेत. या ठिकाणी या लॉग इन करण्यासाठी या पोर्टलवरती लॉग इन झाल्यानंतर marksheet कशा पद्धतीने व्हेरीफाय करायची त्यासाठी इथे तुम्हाला PDF इथे लिंक देण्यात आलेली आहे, डाउनलोड marksheet. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जी काही PDF आहे ते ओपन होईल आणि या PDFमध्ये जी काही marksheet आहे ते कशा पद्धतीने तुम्हाला व्हेरीफाय करायची डिटेल आणि डाउनलोड करायची ते इथे सांगण्यात आलेलं आहे. या वेबसाईटची किंवा या PDFची जी काही तुम्ही मदत घेऊ शकता. तसेच यामध्ये तुम्हाला marksheet जे आहे ते इथे जे काही डिजी लॉकर आहे किंवा हे marksheet डिजी लॉकरवरती कशा पद्धतीने अपलोड करायची ते सुद्धा इथे लिंक आहे. आणि खाली जे आहे ते तुमचं marksheet download केल्यानंतर जे काही व्हेरिफिकेशनचं साईन आहे ते जर येत नसेल, क्वेश्चन मार्क असेल तर ते कशा पद्धतीने ते राईट आणायची ते सुद्धा इथे सांगण्यात आलेलं आहे. तर आता 10वीची marksheet मी डाउनलोड करतो, त्यासाठी SSC 10th मार्कशीटवरती क्लिक करतो. तुमचं जे काही 10वीचं वर्ष आहे पासिंगचं ते वर्ष, मंथ आणि एंटर तुमचा जे काही 10वीचा रोल नंबर असेल तो रोल नंबर टाकायचा आहे. किती मार्क तुम्हाला मिळालेले आहेत 10वीला ते मार्क टाकायचे आहेत आणि कॅप्चा टाकून इथे सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथे मी माहिती थोडी ब्लर करतो प्रायव्हसी पॉलिसीमुळे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. तुमची माहिती तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे. इथे रोल नंबर, वर्ष आणि ऑब्टेन मार्क. सबमिट केल्यानंतर तुमची जे काही डिटेल आहे ते दिसेल. तुमचं नाव, मदर नेम, तुमचं संपूर्ण नाव, तुमच्या शाळेचा नंबर, जे काही कोणत्या विषयामध्ये तुम्हाला किती मार्क मिळालेले आहेत ते इथे तुम्ही पाहू शकता. कोणतं सेंटर आलं होतं त्याचा कोड. त्यानंतर डाउनलोड मार्कशीटसाठी पहिल्या नंबरचा ऑप्शन आहे इथे marksheet PDF आणि जे काही बोर्ड सर्टिफिकेट डाउनलोड करायचं असेल तर दुसरं ऑप्शन आहे. तर मी त्या मार्कशीटवरती क्लिक करतो. अशा पद्धतीने PDF तुमची marksheet download होऊन जाईल. त्यानंतर बोर्ड सर्टिफिकेट करायचं असेल तर बोर्ड सर्टिफिकेटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने बोर्ड सर्टिफिकेट तुमचं जे आहे ते डाउनलोड होऊन जाईल. याला तुम्हाला ॲडोब ॲक्रोबॅटमध्ये ओपन करायचं आहे. ऑटोमॅटिक इथे ग्रीन साईन येऊन जाईल. जर इथे आलं नसेल तर तुम्हाला ॲडोब ॲक्रोबॅट इन्स्टॉल करायचं आहे आणि त्याला त्याच्यामध्ये ओपन करायचं आहे या PDFला. तर अशा पद्धतीने हे आपलं बोर्ड सर्टिफिकेट आहे.
हे original board certificate आहे. त्यानंतर बारावीचं सुद्धा अशाच पद्धतीने करायचं आहे. त्यासाठी बारावी HSCवरती क्लिक करायचं आहे. तुमचं जे काय बारावीचं वर्ष आहे उत्तीर्ण ते वर्ष, महिना, बारावीचा रोल नंबर असेल, मार्क ऑप्टेन बारावीला किती मार्क मिळाले ते आणि ते कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इत्यादी माहिती व्यवस्थित टाकायची आहे. मार्क नावबरोबर इथे अकाउंट तयार करताना नाव बरोबर टाकायचं आहे. माहिती टाकल्यानंतर सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीने दहावीसारखी माहिती दिसेल. त्यानंतर marksheetवरती क्लिक करून marksheet download करू शकता बारावीची. त्यानंतर ही marksheet आहे, याची तुम्ही कलर प्रिंटसुद्धा काढू शकता. त्यानंतर तुम्हाला marksheet download केल्यानंतर बोर्ड सर्टिफिकेट हवं असेल तर साईडलाच ऑप्शन आहे बोर्ड सर्टिफिकेट किंवा सनद म्हणतो आपण त्याला, ते सुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. बघू शकता original आहे, याच्यावरती डिजिटल सिग्नेचरसुद्धा आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपले जे काही marksheet असेल दहावीची किंवा दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल किंवा बारावीचे marksheet, बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल तुमचं किंवा तुमच्या मित्राचं कोणाचं हरवलं असेल तर हे एका मिनिटामध्ये या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही तुमचं अकाउंट तयार करून डाउनलोड करू शकता. या संदर्भात काही अडचणी असतील किंवा कमेंट करून तुम्ही अडचणी तुमच्या विचारू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन माहिती व नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये.